सिव्हिल हॉस्पिटल मिरज व सिव्हिल हॉस्पिटल सांगली येथील सफाई कामगारांनी त्यांच्या प्रलंबित भविष्य निर्वाह निधी व ई एस आय समस्येबाबत नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांची भेट घेऊन निवेदन दिले याबाबत माननीय मंत्री महोदयांनी बैठक घेऊन प्रलंबित असलेल्या भविष्य निर्वाह निधी व ई एस आय सुविधा तातडीने सुरू करण्याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या त्याचबरोबर मतदारसंघातील मौजे आरोग्यातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या गाठी भेटी घेतल्या यावेळी येथील कैलासवासी संतोष देसाई व भागवत देसाई तसेच हितेशाह यांच्या घरी सांत्वन भेट देऊन त्यांच्या कुटुंबाच्या दुःखावर आधार दिला यानंतर कांचनपूर व मानमोडी तसेच कुमठे गावामध्ये ग्रामदैवत असलेले श्री नरसिंह देवाची यात्रा सुरू असून या गावांना भेटी देऊन दर्शन घेतले